महाराष्ट्रभरात संपूर्ण जे आहे ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि सोलापूर जिल्ह्यात देखील त्याची जय्यत तयारी चालू झालेली आहे. अनेक वर्षाची सोलापूर जिल्ह्यातील एक ग्रामपंचायत अशी होती अनगरची की अनेक वर्षापासून ही ग्रामपंचायत जी आहे ती बिनविरोध होत होती. यावेळेस या निवडणुकीत नगरपंचायतीला जी आहे ती ग्रामस्थांच्या म्हणण्याप्रमाणे असं सांगितलं जातं की आम्हाला ही नगरपंचायत जी आहे ती बिनविरोध करायची आहे, परंतु Ajit Pawar गटाच्या ज्या उज्ज्वला तिटे आहेत त्यांना Ajit Pawar गटाने जो आहे तो AB form दिला आणि त्यांनी जो आहे तो पहाटे 5 वाजता जे आहे पोलिसांच्या संरक्षणात या अनगर नगरपंचायतीत येऊन जो आहे तो त्यांचा उमेदवारी अर्ज भरला. एकंदरीत ह्या अनगरच्या ग्रामपंचायतीची किंवा आता जी नव्यानं झालेली आहे त्या नगर पंचायतीची बिनविरोधाची जी परंपरा आहे ती काय आहे ही आपण या गावचे जे आहेत ते माजी आमदार राजन पाटील यांच्याकडून जाणून घेऊयात. NDTV मराठीमध्ये स्वागत आहे तुमचं.
Thank you, thank you.
नेमकी परंपरा काय आहे?
ही परंपरा माझ्यापासून नाही आहे, ही परंपरा आमची माझी तिसरी पिढी कदाचित असेल. पूर्वी तर एक वाड्या आमच्या 12 वाड्या त्याकडनं, त्या 12 वाड्यासह अनगरची बिनविरोध निवडणूक व्हायची. त्यानंतर वाड्या विभक्त झाल्या, तरीसुद्धा त्या वाड्यांच्या त्यावेळच्या कार्यकर्त्यांनी आत्ताच्या कार्यकर्त्यांनी अनगरची परंपराच आपण पुढे चालू ठेवायची म्हणून या गावाच्या खालच्या 12 वाड्या आणि अनगर ह्या सगळेच बिनविरोध आत्तापर्यंत निवडणुका झालेल्या आहेत. या वेळेला मात्र थोडंसं आम्ही ज्या पक्षामध्ये होतो त्या पक्षाची सध्याची काम करण्याची पद्धत, विश्वासार्हता हे आम्हाला काही पसंत पडली नाही. म्हणून आम्ही लोकशाही मार्गानं, मी असेल, माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे असतील, या लोकांनी मध्यंतरी आम्ही त्या पक्षाचा त्याग केला आणि भारताला स्थिर नेतृत्व हे नरेंद्र मोदी साहेब देऊ शकतात आणि राज्याला स्थिर नेतृत्व हे देवेंद्र भाऊ करू शकतात हे आमच्या ध्यानात आलं. म्हणून करता आम्ही दोघा तिघांनी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसच्या त्यावेळच्या आम्ही निर्णय घेतला आहे की आपण भारतीय जनता पक्षामध्ये गेलं पाहिजे आहे, तरच या भागाचा विकास होऊ शकतो, या भागाचे प्रश्न निकाल लागू शकतात. आणि म्हणून विकासासाठी म्हणून आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये गेलो आणि आम्ही गेलो असल्यामुळं या जिल्ह्यात फार मोठी आता पोकळी त्या पक्षाला झालेली आहे. आज जर आपण बघितलं तर ज्या माझ्या तालुक्यात दुसरी नगर परिषद आहे, मोहोळ म्हणून नगर परिषद आहे आणि अनगर म्हणून नगरपंचायत आहे. तर मोहोळ नगर परिषदेमध्ये मागच्या वेळेला घड्याळ चिन्हावर आम्ही लढून ती नगरपंचायत पहिलीच निवडणूक आम्ही जिंकली होती. म्हणजे त्यावेळेला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होतो, तिथनं जिंकली होती. या वेळेला मात्र आम्ही थोडा बदल केला.
आम्ही विचार वेगळा केला, आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतला. आमच्याबरोबर आमचे सहकारी मोहोळचे अधिक प्रामुख्यानं अल्पसंख्याक सभाचे अल्पसंख्याक लोकसुद्धा आमच्याबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये ही भारतीय जनता पक्षामध्ये आले. तरुणांचा मोठा ओढा आमच्याबरोबर मोहोळ नगर परिषदेमध्ये आला. आणि आज दुर्दैवानं ज्या नगर परिषदेवर त्यांचा झेंडा होता त्यांचा एक उमेदवार उभा करायला तिथं राहिला नाही. आणि हे शल्य कुठंतरी वरिष्ठांना वाटायला लागलं आणि म्हणून करता आम्हाला नामवरण करायचं, आम्हाला बदनाम करायचं आणि म्हणून करता सत्तेचा दुरुपयोग करून लोकशाही मार्गानं चाललेलं हे गाव दबावाखाली कुठून तरी बाहेरून एखादं पार्सल आणायचं. अनेक लोक बाहेर गावी आमच्या गावचे राहायला गेलेले असतात, ते तिकडं असले तर आम्ही काय त्यांचं मतदान कधी कमी करत नाही. मग असे पुण्याला वगैरे गेलेले काही लोक त्यांना हाताशी धरून त्यांना इथं आणून फॉर्म भरून आमच्या गावाला गालबोट लावण्याचं काम ही ज्या पक्षात मी प्रामाणिकपणे 40 वर्ष काम केलं त्या पक्षाच्या नेतृत्वानं केलं असा माझा आरोप आहे.
पाटील साहेब, की या गावामध्ये एका महिलेला पहाटे 5 वाजता उमेदवारी अर्ज भरायला यावं लागतंय, पोलिसांच्या संरक्षणात यावं लागतंय. महिलांनी देखील आपल्या परिवारावरती आपल्यावरती असे अनेक आरोप केलेले आहेत की माझी मोहोळमध्ये वाट अडवण्याचा प्रयत्न केला होता, जागोजागी जे आहेत ते गुंड उभा केले ते, यात काय तथ्य वाटतंय?
<laughs> हे आरोप आजचे नाही आहेत, ते लहान आहे मुलगी, तर 40-50 वर्षापासून माझ्या वडिलावर बी हेच आरोप होत होते, आता माझ्यावर बी हेच आरोप होत आहेत. याचं कारण की आम्ही कुठल्याही बाकीच्या भानगडीत पडत नाही, आम्ही समाजसेवा म्हणून करता या भागामध्ये काम करतो, नंबर 1. नंबर 2 की ह्या भागातली जी सगळ्याच समाजाची जी ताकद आहे आमची, ह्या ताकदीला सुरुंग लागला पाहिजे, त्याशिवाय आमचं राजकारण संपणार नाही असं एक खुल्या कल्पनेनं काही अर्ध्या हळकुंडावर पिवळी झालेले लोक असतात ते आराखडे राखतायत की असं निवडणूक लावून मग ह्यांच्यात फूट पडेल, ह्यांच्यात फूट पडली की आपल्याला त्याचा फायदा होईल, अशा भावनेनं ह्या अशा टीका टिप्पण्या करून आता काय तिला तुमचे आरोप करतात. आरोप काय, मी काय करू शकतो आरोप, पण त्याला पुरावा पाहिजे ना, त्याला तथ्य पाहिजे ना. एक व्यक्ती जर फक्त राजन पाटील हलकट आहे म्हणले तर तुम्ही ते गृहीत धरणार का? त्याच्यासाठी अनेक ठिकाणी तुम्हाला मी सगळ्या मीडियाला मी सांगितलं होतं की तुम्ही आज या, म्हणून मी आज सकाळी इथे येत असतो. परंतु केवळ पुन्हा मीडियात लोक म्हणले असते की ह्याच्या प्रेशरखाली लोकांनी बाईट दिल्या, त्यामुळे मी न येता या ठिकाणी माझ्या गावचे लोक, माझ्या जी वाड्या आहेत त्या की ज्या नगरपंचायतीमध्ये बी आहेत काही आणि काही नाहीत, ते सगळे लोक इथं आले, त्यांचा तुम्ही बाईट घ्या म्हणलं. त्यातलं एकानेही बाईट काय दिली असेल किंवा इथं तसंच चाललंय तर आम्ही घरीच बसतो. हे केवळ आम्हाला बदनाम करण्याचं काम आहे.
की आपले जे पूर्वाश्रमीचे जिल्हाध्यक्ष आहेत उमेश पाटील, त्यांनी असं म्हणलेलं आहे की भाजपला जे आहे ते अनगर एवढी मोठी गटार कुठे मिळाली नाही, अनगर हे गटार आहे आणि गटारीत कमळ उगवतो म्हणून भाजपनं जे आहे ते अनगरच्या पाटलांना जे आहे ते पक्षात प्रवेश केला.
माझ्यावर टीका केलेली मी सहन करू शकेल, परंतु माझ्या गावावर आणि माझ्या 10 गावावर टीका केली मी कधी सहन करू शकणार नाही. असं गटार बिटार ही गंगा आहे, यांना काय माहिती आहे उपट्यांना, उपट सुमेध हे लोक, यांचं काय रेकॉर्ड आहे मागचं, काढू काय सगळं रेकॉर्ड. माझ्यावर कितीही टीका करा पण माझ्या गावावर माझ्या भावावर टीका केली मी सहन करणार नाही.
पाटील साहेब, तुम्ही जरा भावूक होत आहे. तुम्ही एक काळचं जे राजकारण पाहिलेलं आहे.
भाविक म्हणजे उमेदवार उभा राहिला म्हणून नाही, माझ्या गावावर बोलले म्हणून.
नाही, पण जे तुम्ही पूर्वीचं जे राजकारण पाहिलं त्या राजकारणात आणि सध्याचं जे चालू राजकारणात फरक काय जाणवतोय का?
खूप खूप खूप. पूर्वी तर राजकारणी नीतिमूल्यच होतं, समतेच होतं, ममतेच होतं. आता राजकारणी स्वार्थाचं झालेलं आहे. आता मी मोठा होण्यासाठी कुणालाही पायाखाली घालण्याची माझी आता तयारी झाली आहे आणि हे या तालुक्याला किंवा ग्रामीण भागाला न परवडणारी आहे. आपण काम काय आहे सांगा ना. राजन पाटील बदमाशाही सांगा, पण त्याचबरोबर दुसऱ्या पार्टमध्ये की आम्ही हे केलं हे सांगितलं पाहिजे ना. की अनगरच गटार आहे, तिथं कमळ फुलणार आहे, हे का इतके दिवस अनगर कशी चालली तुम्हाला, तुमच्या नेत्याला कशी चालली, आजच अनगर गटार दिसली काय त्यांना.
म्हणजे सगळं तुम्ही भाजपमध्ये गेल्यामुळं म्हणजे तुम्ही वरिष्ठ पातळीवरतून.
एक सांगतो की माझ्यावर काय बी बोला, पण गावावर आणि भागावर बोललात तर माझ्याशी गाठ आहे. मग तिथं आमची दादागिरी काय दाखवू तुम्हाला.
हे मोहोळचे माजी आमदार राजन पाटील होते. की बरं पाटील साहेब, की ही जी अनगरची जी ग्रामपंचायत एकंदरीत आतापर्यंत बिनविरोध होत होती, हे लोकांचं प्रेम म्हणून का काय आदरयुक्त दबाव वगैरे असं काय?
अहो, ही बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान जे लिहिलेलं आहे भारताला, हे या भारताच्या लोकशाहीला पूरक असं लिहिलेलं आहे. त्यामुळं अशा पूरक लोकशाहीमध्ये दादागिरीवर, दहशतगिरीवर 50-50 वर्ष राज्य राहत नसतं. त्याच्यासाठी त्यांच्या हृदयामध्ये आपल्याला घर करावं लागत असतं आणि ते आमचे पूर्वजापासून सगळ्यांनी घर केलं असल्यामुळं आज ही जी माझे 10 गाव आहेत तिथं जात, धर्म, पंथ, वंश काहीच नाही. एक अनगरचा नागरिक, एक अनगर परिसरातला नागरिक म्हणून करतात ते इथं आपलं गुजराण करतात आणि मी माझा परिवार तो माझा एक घरचाच माणूस आहे या भावनेनं त्यांना मी ट्रीटमेंट देतो का त्यांना वागणूक देतो. आणि दादागिरी म्हणलंच तर एखाद्यानं बायकोला मारलं, ती माझ्याकडे आली, तर मग आम्हाला त्यांना बोलवून समज द्यावीच लागती. एखाद्या आईवडिलाला सांभाळत नाही त्याला बोलवून समज द्यावीच लागती. एखादा शेतकऱ्याचा काही भांडणं करतो एकमेकांसंग, त्याचा बी प्रपंच उद्ध्वस्त, त्याच्यासाठी आम्हाला त्यांना समज द्यावं लागते. याला जर ते दादागिरी म्हणत असतील तर मला नाईलाज आहे. परंतु त्यांनी एक माणूस, या भागातला एक माणूस की राजन पाटलांनी आम्हाला मत दिलं नाही किंवा आमच्या पॅनलला मत दिलं नाही म्हणून करता सिंगल माणूस जर त्यांनी आरोपासह सिद्ध केला तर म्हणाल ती शिक्षा मी घ्यायला तयार आहे.
हे पाटील साहेब, बरं पाटील साहेब, मला एक आणखीन विचारायचं आहे की नाही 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 उज्ज्वला थिटे आता जे आहेत की त्या निवडणूक चा त्यांचा जो अर्ज आहे तो दाखल झालेला आहे की त्यांनी सबमिट केलेला आहे, या निवडणुकीकडे कसं पाहताय तुम्ही?
अजून नाही, आता हे बघा, आम्ही काय आज निवडणुका करतो का? आता माझे 40 वर्ष झाले मी विधानसभेच्या 7 निवडणुका लढलेलो आहे. त्यामुळे निवडणुका आम्हाला काय नव्या नाही आहेत. त्यामुळं निवडणूक म्हणल्यावर आमची पद्धत आहे, आमच्या खेडेगावात म्हण आहे की सशाच्या शिकारीला जायचं असलं तरी वाघाचं सगळं हे घेऊन जायचं, हत्यार घेऊन जायचे. तशा प्रकारे कोण उभा राहिले हे न बघता तेवढ्या तयारीनं आम्ही ही निवडणूक लढणार आहोत. ह्या निवडणुकीमध्ये आम्हाला आमची जनता एक दाखवून देईल की जिल्ह्याला, राज्याला की लोकशाही मार्गानं कुणाच्या पाठीमागं आहे ते.
मगाशी मी ग्रामस्थांशी पण चर्चा करत होतो, चर्चा करत असताना सांगितलं की आमच्या गावात साधं एक पोलीस स्टेशन नाही, गावात पहिल्यांदा एवढे पोलीस आलेले आहेत आणि गावात पहिल्यांदा निवडणूक लागते. ग्रामस्थ देखील त्यावेळेस भावूक झाले होते. वाईट वाटतंय.
हो, मग आमच्या गावात पोलीस येणं म्हणजे हा आमचा कमीपणा आहे. मग आम्ही कुठले राज्य करते, मग आम्ही काय यांना सांभाळतो? आम्ही आमच्या गावचा एकही माणूस कधीही जेलमध्ये न जाऊ देण्याची खबरदारी घेतो. घरातली भांडणं, आता मोठाच काय मॅटर झाला तर तो भाग वेगळा, परंतु या भागातला, या 10 गावातला एखादा माणूस जर जेलमध्ये बसला तर त्याचा कमीपणा माझा असतो. मी इथं लोकांना जेलमध्ये बसवायसाठी इथं नेता झालेलो नाही, पुढारी झालेलो नाही आहे. तर या लोकांच्या हाताला काम देऊन त्यांचा प्रपंच मोठा करणं, त्यांचं कुटुंब सुसंस्कृत करणं ही विचारधारा आमची आहे, म्हणून ही लोक एकत्र आहेत.
अगदीच की हे राजन पाटील होते जे की अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून जे आहे ते मोहोळच्या राजकारणातला एक अविभाजक घटक म्हणून जे आहे ते त्यांनी राजकारण पाहिलेलं आहे.
आपले शिंदे महाराज कुठे गेले? इथंच
व्हिडिओ जर्नलिस्ट विजय आवटे यांच्यासह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, Angar, Solapur.
जरा पलीकडे घेऊन.